Hello everyone and welcome back to my channel. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मी डीमार्टची शॉपिंग केली होती आणि त्याचबरोबर ना माझे आता थोडेसे जे पडदे राहिले होते ना, ते दोन पडदे, कारण मला मागच्या वेळेस ते दोन पडदे मिळाले नाही. आता यावेळेससुद्धा खूप शोधून शोधून त्यांना कुठले तरी कार्डबोर्ड काढून काढून मागितल्यानंतर मला कुठं ते पडदे मिळाले. तर फायनली पडदे आता मी लावून घेऊ शकते. आणि आता जे डीमार्टमधून जेव्हा आपण सामान आणतो ना, तर तेव्हा खूप जास्त मेस होतो घरात, कारण आपल्याला ते सगळं सामान आहे ना जिथल्या तिथं ज्या त्या बॉक्सेसमध्ये जिथं तिथं व्यवस्थित लावायचं असतं आणि ते जर आपण काम नाही केलं ना तर ते तसंच पडून राहतं. तर मागच्या वेळेस तरी ना शिफ्टिंग करायची होती म्हणून माझं हे अशा आहे ना पिशव्यांमध्येच सामान राहून गेलं आणि तसंच राहून गेलं आणि ते एंडला संपलंसुद्धा तसंच, पण माझं काही ते भरून झालं नाही. तर यावेळेस म्हटलं आता तसं नको व्हायला, तर मी छान असं व्यवस्थित सगळं काही अरेंज करून घेतलं. आणि त्याआधी आता कुठलीही गोष्ट नवीन आणली की त्याची एक्साइटमेंट किती असते ना, तसंच आता ही खिडकी ना इथं आलो तशी अशी विदाऊट पडदाच राहिली होती. तर सगळ्यात पहिले ना पडदे लावून घेतले आणि माझं आता त्याला आहे ना अरेंज करणं, ते कसे चांगले दिसतील खोललेले किंवा असे बांधलेले की, आणि त्याला जे थोडं काही आपल्याला डेकोरेट करता येईल का, असं माझा तिथं प्रयत्न चालू होता. तर आज फायनली आहे ना घराचा एक कॉर्नर तरी छान असा डेकोरेट करून घेतला आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसत होता. म्हणजे घरामध्ये आपण काही नवीन आणलं ना की आपल्याला त्याचा उत्साह कसा असतो ना की आपल्याला त्याला काय नवीन करता येईल, त्याला अजून सुंदर कसं बनवता येईल, हेच ना प्रयत्न चालू असतो. तर माझंसुद्धा इथं हेच प्रयत्न चालू होता. तसं तरी ना मीन्स मी आधीच्या ज्या घरात राहायचे ना त्या घराला ग्रे कलरचे पडदे सूट व्हायचे. तर या घरामध्ये आता मला तरी वाटत नाही ग्रे कलर होईल, पण आता मी सोफा पण ऑर्डर करणार आहे. सो तो सोफा आहे ना ग्रे कलरचाच असणार आहे, तर त्याला आहे ना सुटेबल म्हणून तर हे तरी छानच दिसतील असं माझा विचार आहे. तर हे पहा आता फायनल लुक किती छान दिसत आहे. मस्त असे इथं हे वास वगैरे ठेवले आणि छान डेकोरेट करून घेतलं. तर ते काम झालं की लगे आपलं आहे ना आता हे जे आपण मेस क्रिएट केलेलं आहे ते पूर्ण आहे ना आपल्याला आवरून घ्यायचा होता. आणि मागे जे पसारा दिसतोय ना त्याला प्लीज इग्नोर करा, इतक्यात मला खरंच टाईम नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा मागे मेस भरपूर आहे. आणि माझ्याकडे आहेत ना आता ट्रॉली वगैरे नाही आहे, तर त्याच्यामुळे मी सामान आहे ना जे पण डीमार्टचं आणते ना <clears throat> त्याच्यासाठी असे 3 डब्बे केलेले आहेत. तर हे डब्बे खूप मोठे मोठे आहेत, त्याच्यात खूप सामान बसतं. तर मी काय केलेलं आहे, जे आपल्याला रेग्युलर वापरण्यात येणारे आहेत ना त्याचा एक डब्बा बनवलेला आहे आणि जे सील पॅक वस्तू असतात ना त्याच्यासाठी एक वेगळा डब्बा बनवलेला आहे. आणि मीन्स ज्या गोष्टी आपण कधीतरीच वापरणार आहोत त्या अशा वस्तूंसाठी एक डबा केलेला आहे. तर असं सगळं माझं आहे ना सगळं अरेंज करून ठेवणं चालू होतं. आणि काही डाळी संपल्या होत्या तर त्या डाळी आहेत ना कंटेनर्समध्ये भरणंसुद्धा चालू होतं. तर मी तरी आहे ना असं थोडं थोडंच आणून घेते, कारण ह्याला आहे ना खूप लवकर कीड लागते आणि खराबसुद्धा होतात. याच्या अगोदर माझं असंच झालं होतं, तर तेवढं वेस्ट नको व्हायला म्हणून थोडं थोडं आणून घेतो. तर आत्ता सध्या तरी आहे ना आम्हाला तांदळामध्ये आहे ना इंद्रायणी तांदळाचा एवढा जास्त क्रेज झालेला आहे. आणि हा क्रेज सुरू झाला कधीपासून, तो म्हणजे आम्ही पुण्यामध्ये आळणी भात खाल्ला होता, तर तेव्हापासून आहे ना आमच्याकडे सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही इंद्रायणी तांदूळच यूज करत आहोत. तर या दरवेळेस मी आहे ना 1 किलो 2 किलो तांदूळ असे आणून घेते, पण यावेळेस ना मी 5 किलो तांदूळ आणून घेतले, कारण खरंच तो तांदूळ इतका टेस्टला छान लागतो ना. आणि जेव्हा आपण साधं वरण करतो ना फोडणीचं, त्याच्यावर तुम्ही तूप ओतून मस्त खाऊ शकता आणि आहा हा इतकं टेस्टी लागतं. आम्हाला सगळ्यांना ते प्रचंड खूप जास्त आवडतं आणि त्यामुळे मी आता यावेळेस फक्त इंद्रायणी तांदूळच जास्त घेऊन आले होते. आणि दरवेळेस ना मी मीन्स जंक फूडमध्ये काहीच घेऊन येत नाही, म्हणजे मी अनहेल्दीमध्ये biscuit सुद्धा आणत नाही आणि मी मॅगी आणत नाही किंवा चॉकलेट्स वगैरे असं काहीच आणत नाही. आणि त्यामुळे आहे ना आता आमच्याकडे ती खाण्याची सवयसुद्धा खूप प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. आता मी तुम्हाला सांगू का, याआधी जेव्हा 2 वर्षाखाली आहे ना आमच्याकडे इतकं जास्त हे खाल्ल्या जायचं, म्हणजे biscuit सुद्धा, टोस्टसुद्धा, खारीसुद्धा इतक्या प्रमाणात खाल्ल्या जायचं ना. तर जेव्हापासून माझ्या शरीराला खूप जास्त त्रास झालेला आहे आणि मी खूप हॉस्पिटलचे चक्कर केलेले आहे या एका गोष्टीमुळे, चहा आणि टोस्ट, biscut, खारी. सो हे जे अनहेल्दी प्रकार आहेत ना मी पण खात नाही आहे आता आणि मुलांनासुद्धा देत नाही आहे. होईल तेवढं तरी आम्ही अवॉइड करतो. तर आत्ता मी आहे ना एक हे हेल्दीवाले biscut घेऊन आले. तर हे biscut आहेत ना ज्वारीचे आहेत, सो खूप छान आहे टेस्टला पण, मीन्स खूप मायनर स्वीट आहे, खूप असं जास्त स्वीटसुद्धा नाही आहे आणि टेस्ट पण खूप मस्त आहे. तर मी तरी डिसाईड केलं की आता मुलांना नेहमी हेच biscut आणायचे, एक पॅकेटऐवजी तुम्ही 2 खा, पण हेच biscut द्यायचे, कारण स्वीटसुद्धा नाही आहे आणि हेल्दी पण आहे. याआधी ना हे biscut गव्हाचे मिळायचे, पण आत्ता ज्वारीचे मिळायला लागले म्हणून मी हे आणले आणि मुलांनासुद्धा खूप आवडले. मेन म्हणजे ते खूप इम्पॉर्टंट आहे. आपण आणून ठेवलं आणि मुलं खाणार नाही ना, हे असं नाही व्हायला पाहिजे. तर टेस्ट विथ हेल्थ असा ऑप्शन आहे ते, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि मी ना biscut कुठला आहे याचा फोटोसुद्धा तुम्हाला टाकून देईल, तर तुम्ही खरंच ट्राय करा, डीमार्टमध्ये तुम्हाला नक्की मिळून जाईल.
आणि त्यानंतर ना सगळं आवरून झालं आणि त्यानंतर आहे ना नवऱ्याच्या हातची अशी गरम गरम चहा कधी नव्हे ते प्यायला मिळणार होती मला, पण मी तशी चहा घेतच नाही. आणि आज ना खूप दिवसांनंतर ह्यांनी चहा बनवायला घेतली आणि ते चहा बनवताना सुद्धा आहे ना चहात पाणी किती टाकू, दूध किती टाकू, पत्ती किती टाकू, गूळ किती टाकू, हे सगळं विचारणं चालू असतं. तुमच्याकडे असं असतं का? नक्की कमेंट करून सांगा. Bye everyone.